आता उदगीरला आला. उदगीरला आल्यानंतर ही दिराची मुलं आहेत. तुझं नाव काय रे? तुझं नाव काय?
I Kamble.
हा, आरू. आरुष. इकडं भाजी झाली रेडी. हो का? भाजी आता इकडं आता इथं बघितलं आता पूर्ण. हो का? किती मोठी मूर्ती आहे. आता आम्ही उदगीरला निघालो दोघ जण. उदगीरचा रस्ता. आता उदगीरला आला. उदगीरला आल्यानंतर ही दिराची मुलं आहेत. तुझं नाव काय रे? तुझं नाव काय?
I
हा, आरू.
Kamble.
आरुष असेल आहे का नाही? हा, तुझं नाव काय ग?
Sayaji Balaji Kamble.
हा, काही दोन आहेत दिराची मुलं. ही बारका आहे मुलगा आणि ही मुलगी. आला उदगीरला. हा, माझ्याकडे बघा रे. हम्म, निघाली. कसं बनवलीस ग ही?
ही मी
हा, काही ना हातानं बनवली आहे मग स्वतः. कितवीला आहेस तू?
पहिली.
पहिलीला. पहिलीला आहे ना का? कलाकार बघा अंगात किती आहे. असलं बनवले डेकोरेशन मस्तपैकी.
तीन चार पेपर घेतले.
होय, आज ह्याचे दोन कलर कुठं आहेत की? दोन कलर कुठं आहेत?
नाही वहिले सर्व गेले.
आहे ना, कंटिन्यू मोबाईलमध्ये राहते बघा. कंटिन्यू मोबाईल मधून तोंडच काढत नाही. हं? आम्ही आल्यानं मटण आणल्यात. आता लसूण अद्रक सोलून घेऊला हिनं मी. तिची मम्मी गेल्या बाहेर. लाईट गेली आता. शिट्ट्या मारला कुकर कुकर गेल्या तिनं शिजलाले. इकडं भाजी झाली रेडी. हो का? भाजी आता इकडं भाकरी करलेली आहे ना. आता भाकरी करून घे.
आली फुकटमध्ये आली.
तो पाच
का माझा भाऊ आलाय आता
काय बी नाही.
ही किती आहे?
उदगीरला.
एक लाख.
एक लागत पळवती.
आता कसं करावं बघा.
पन्नास पन्नासचे बंडल आहेत.
हम्म, एक लाख.
बायकोचा फोन आला होता कुठं आहेस म्हणून, तर दाखवल्या दाखवल्या मला बघितल्या बघितल्या
कळलं का?
दोन
फोनच कट.
आता वीस हजार येऊ.
आधी दी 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 दोन.
आता आपण जाऊ फिरायला.
हं?
आंबेडकर कुठं आहे तो पुतळा आहे वाटतं ना, बोधविहार.
वीस म्हणलं चाळीस
बोधविहार आहे इथं, तिथं जाणार आहोत.
पाच तिकीट गेलं असतं.
आता जेवण करून घे.
आणि वीस मी ऑलरेडी सकाळी जेवण केलं दोन भाकरी का अर्धी भाकरी दीड भाकरी खाऊन आलो तो तेवढ्यात पुन्हा
तुम्ही घ्या भाऊ भाजी. भाऊ
मला
तो पोरी पहिले फोन केला असता मी.
काय खावला आज? काय चिनाने? शेंगदाण्याला चिनाने म्हणाले. उदगीरचं बोधविहार आले मी आता इथं.
संजय बनसोडीचं कार्य त्या बिचाऱ्यानं भयानक केले कार्य. खरं संजय बनसोडेला म्हणायला पाहिजे.
हम्म सलाम त्यांना, त्यांच्या कार्याला सलाम म्हणायचं.
उदगीरच्या सारख्या ठिकाणी असलं कार्य करणं म्हणजे लई डेंजर माणूस आहे ती.
हम्म किती मोठा आहे बघा बोधविहार. लातूरकरांनो, बोधविहार बघा हे किती मोठा आहे. मी पहिल्यांदा आले ह्या बोधविहाराला.
फोटो काढ तिथं काढ की लेकर तरी सायलेन्सर जा मग तिथं
थांबा थांब तिथे थांब.
होऊन
हा बाळू इकडं थांबा असं.
बाळू तू थांब, सगळी फॅमिली थांब तुझी.
हा दोघं थांबा.
बाळू थांब, तुझी फॅमिली मम्मी कशी थांब इकडे मला पाहिजे.
आले आता इथं बघितलो आता पूर्ण. किती मोठी मूर्ती आहे. मी पहिल्यांदाच आलो या बोधविहाराला. आणखीन खाली खाली आहे म्हणून ती बघायला चालला. किती मोठा आहे. आपल्या पानगावला सुद्धा एवढं मोठं नाही. आता खाली चालला.
हा
हा काय खाली जायचा रस्ता.
घे ना जास्त
काय काय
एकच फोटो घेतो युट्यूबवर.
आई तीन घेतले. हा का
बोलू आता खाली एंट्री नाही का?
खाली आला तर खाली पण अशीच एवढीच मूर्ती आहे. मग एवढं मोठं ग्राउंड आहे. काय करायला त्यांनी? वंदन करायला त्यांनी. वंदना झाली, आता चालला लातूर.
महादेवी आज आलाय.
हो का, एवढं मोठं बोधविहार आहे. आता लातूरला चाललो बघा.
हम्म बघा आम्ही आता चाललो लातूरला.
लात गेट आहे मोठं, आतमध्ये जायचं. चला आता चाललो आपल्या गाडीकडे. इकडे आहे आपली गाडी.
काय म्हणून इथे
आता आमच्या कारमध्ये चुचुंदरी सापडल्या बघा. मी सकाळपासून म्हणलं की चुचुंदरी आहे तर लोकांना विश्वास होणार इथं.
इथे गेले.
मोबाईल फुटेल की गेड्याने तसं का करायला?
आंग, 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 आंग. बस बस इथं बस.
उतरून बघ तर लागल.
आता कसं निघेल? बस. चावी.
हाय फ्रेंड्स, आता आम्ही पैसे काढायला आलो. बघा सरकडे पैसे दाखव.
तिथं खाली दाखवा. पैसे कसे निघालेत बघा. हटा.
उचला. हवा केवढे काढायला बंडल बंडल बनलं एक.
गाव गाई दोघं कसं पिवलाय तिथं ज्यूस. मला कळते कळते तुम्हाला.
काय की मी वडलालो
कपल म्हणा अजून. प्या प्या गरीब लोक प्या. कमर्स आली इथे बी लेट. दोघ जण मागे होते, आत्ता आलेत.
हाय सगळ्यांना. आज बघा इथं गाडीमध्ये उंदीर गेलाय. दोन दिवस झालं परेशान केले. काय वायर कट करेल म्हणून औषध आणला. अगं इथं सांदीत जाऊन बसला. ह्या सांदीत खालच्या सांद त्या सांदीत टाक पुढे सहित टाकी.
कुठं टाकू आता हे? हं?
लय ताप आलाय माझ्या. कुठून गेला असेल माझ्या उंदीर? टेन्शनच आलंय.
इकडचं काडी.
मध्ये तर पडले गे. आता सगळ्या गाडीमध्ये टाकले तर बघू मरून पडते का कसं. हा औषधाला हात लावलाय आणि तसंच ज्यूस पिवलेला आहे. आता आम्ही जरा थोडं मार्केटला गेलो होतो.
जरा व्हिडिओ काय टाकाव काय?
सुभाष चौकामध्ये शेल आलाय. त्या शेलमधून थोडं लागणारं साहित्य आणलं. आणि ही शेल
सेल नाही, सेल.
सेल सेल
ह्याचं काय करायचंय?
हो का,
हे बाबा.
ही आणलेला आहे मसाला डब्बा. धनिया, नमक, मिरची, जिरा, राई, हल्दी हे डब्बा आणले ही. आणि काही अंडे ठेवायला आणले. अंडे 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 ठेवायला काही आणले.
मच्छर.
परत हे बटाटे ते चिरायला आणले.
हे कशाला आणलीस?
आणि थोडं चाकू आणले. ही थोडी मालिश करण्यासाठी आणले.
हे कशाला आणलीस? हे कशाला आणलीस?
ते ती दे इकडं ते.
हे कशाला आणली?
एवढं साहित्य आणले. तर शेल कितीला लागला तुम्ही आता क्वेश्चन टाकचाल, प्रश्न पडल तुम्हाला कितीला आणले हिनं. तर ही आणलेला आहे बावीस रुपयाला.
नाही. हा.
हम्म काय क्लचर बावीस रुपयाला आणले. आणि असं बघायला बघायला तर ही साठ रुपये सत्तर रुपयाला देऊ लागले क्लचर हे नवीन आलेले. कोणती पण वस्तू घ्या बावीस रुपयाला. हो का, ही बावीस रुपयाला.
परत अवघा हे मसाला डबा बावीस रुपयालाच. काय दोरीचा गट्टा पा बावीस रुपयालाच. आता मार्केटला कितीला भेटते माहीत नाही, पण मी बावीस रुपयाला आणली तर भेटले. चला एवढं आणले. जावा तुम्ही पण विजिट करा तिथं, बघा लय छान छान आलेत पायपुसणे आहे ते. या घेऊन.
आणा का पाय पुसण्या?
नंतर आणते आता पाप.
बावीस रुपयाला का ते बी?
हां छान होत्या हो, विचार यावेळेला
पाय पुसण्या बी होय.
तुमच्या टकल्याला जाते तर.
मग पाय पुसण्या बावीस रुपयाला होत्या.
हा होय ग, ते ज्यूस घेऊ ना. हात धुला डेटॉल ना, हं, प्या ज्यूस. आणि आलाय कॉलेज येऊन आता. अरे फेकू नको तसं. आता हे काजू बदामचा ज्यूस.
गावी आनंद होते.
हं, धर. आणलंय काय तर खायचं दिल्यात सोडून.
नाही.
हे आणा ती आणा, फलाना करा बिस्ताना करा.